Audio Jungle.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र भोरे, फुले आंबेडकरी वाङ्मय कोश या ग्रंथाचा संपादक आहे. आम्ही दोन हजार सतरामध्ये पत्रकार परिषद घेऊन एन्सा एन्सायक्लोपीडिया ऑफ दलित लिटरेचर फुले आंबेडकरी वाङ्मय कोश या प्रकल्पाची घोषणा केली होती आणि जवळपास पाच ते सहा वर्ष या प्रकल्पावर आम्ही काम केलं आणि त्यातून जवळपास साडे चौदाशे पृष्ठांचा फुले आंबेडकरी वाङ्मय कोश साकार झालेला आहे. पुण्याच्या डायमंड पब्लिकेशनने तो प्रसिद्ध केलेला आहे. या कोशाचं वैशिष्ट्य आणि अंतरंग असं आहे की तीन कालखंडातल्या लेखकांचा समावेश या ग्रंथामध्ये आहे. आंबेडकर पूर्व, आंबेडकरकालीन आणि आंबेडकर उत्तर अशा पद्धतीनं फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांचे समकालीन असतील, बाबासाहेब आंबेडकर त्यांचे समकालीन असतील, बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले वृत्तपत्र असतील, त्यामध्ये लेखन करणारे लेखक असतील, शाहीर असतील, जलसीकार असतील, लोकगीतकार असतील. पुढे आंबेडकरकालीन या टप्प्यानंतर एकोणीसशे साठपासून आजपर्यंतच्या काळामध्ये जी दलित साहित्याची निर्मिती केली केल्या गेली आहे त्याच्यामध्ये शेकडो लेखकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. अशा सगळ्या लेखकांची नोंद आम्ही या कोशामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये कादं कवी आहेत, कादंबरीकार आहेत, कथाकार आहेत, पत्रकार आहेत, जलसीकार आहेत, लोकगीतकार आहेत, नाटककार आहेत, अनुवादक आहेत. अशा सगळ्या कलावंतांची, लेखकांची, साहित्यिकांची नोंद या ग्रंथामध्ये आम्ही घेतलेली आहे. आणि या ग्रंथाचं प्रकाशन प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते मुंबई येथे झालं आणि औरंगाबाद येथे मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये येत्या एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिल रोजी आम्ही चर्चा आणि चिंतन अशा स्वरूपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मिलिंद महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी डॉक्टर सुधीर रसाळ हे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. आणि या ग्रंथावर चर्चा करण्यासाठी प्रसिद्ध विचारवंत समीक्षक डॉक्टर ऋषिकेश कांबळे असतील, इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर मुस्तजीब खान असतील, हिंदी विभाग प्रमुख सुधाकर शेंडगे असतील, संशोधक सुनीता सावरकर असतील, अशा लोकांना आम्ही पाचारण केलेले आहे. हे सगळे वक्ते या महाग्रंथावर चर्चा करतील. हा ग्रंथ साकार करत असताना आम्ही महाराष्ट्रभर अनेक अभ्यास दौरे काढलेले आहेत आणि यातून खरं म्हणजे मिलिंद महाविद्यालय हे साहित्य आणि सांस्कृतिक चळवळीचं केंद्र होतं.
मी डॉक्टर मोहन सौंदर्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचा अध्यक्ष आहे. या परिषदेच्या वतीने महेंद्र भवरे सरांनी जो काय वाङ्मय कोश आपल्या अथक परिश्रमातून निर्माण केलेला आहे, त्या वाङ्मय कोशावर चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने घेण्यात येणार आहे. येत्या एकोणीस तारखेला सभाच्या सभागृहामध्ये या वाङ्मय कोशावर चर्चा होईल. या चर्चेमध्ये डॉक्टर सुधीर रसाळ हे अध्यक्ष असतील आणि Mustafiz Khan sir, Sudhakar Shendge sir, Sunita Savarkar madam, Dnyaneshwar Kamble sir आणि संपादक मंडळ हे सर्व सहभागी ह्या कार्यक्रमामध्ये असतील. धन्यवाद.
गायकवाड. खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वीचा जो कालखंड आहे तो कालखंड, फुले आंबेडकरी कालखंड, या तिन्ही कालखंडाच्या अनुषंगाने हा जो वाङ्मयकोश निर्माण केलेला आहे हे फार मोठं अथक परिश्रमाने निर्माण केलेलं कार्य सन्माननीय महेंद्र भवरे सर आणि त्यांच्या जे काही टीम आहे संपादक मंडळातली, त्यांनी केलेलं कार्य जे आहे त्या कार्याची कुठेतरी नोंद व्हावी, झालेलीच आहे, पण तरी देखील या निमित्ताने चर्चा व्हावी या अनुषंगानं एकोणीस तारखेला मराठवाडा साहित्य परिषदेच्या नांदापूरकर सभागृहामध्ये साडेपाच वाजता हा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला सर्व शहरवासियांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि बाबासाहेब आंबेडकरांची परिवर्तन चळवळ आहे ज्या यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे एक सदस्य म्हणून मी आपणास करतो आहे. धन्यवाद.
डॉक्टर मिलिंद वावर, महेंद्र भवरे सरांचा आणि माझा परिचय तसा दहा पंधरा वर्षापासूनच आहे. सरांच्या पी एच डीच्या प्रबंधाच्या सर्व संशोधन कार्याचा मी साक्षीदार आहे. सरांची अभ्यास करण्याची पद्धती त्यांच्या प्रबंधात अतिशय चांगल्या पद्धतीने आलेली आणि सरांचे मार्गदर्शक डॉक्टर कोत्तापल्ले सर होते. त्याच्यामुळे अभ्यासवृत्ती काय असते आणि संशोधनात नेमकं काय यायला पाहिजे या दोन्ही गोष्टीचा निश्चितच त्यांच्या या पुढच्या कालखंडामध्ये जो वाङ्मयकोश आता येत येऊ आलेला आहे त्यामध्ये आपल्याला अभ्यासूपणा आणि एक संशोधक कसा असतो असावा याचं उत्तम उदाहरण आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळेल. फुले आंबेडकरी वाङ्मयकोश हा एक एकूणच सांस्कृतिक चळवळीचा एक मोठा अनुबंध आहे, एक चांगला स संपन्न असा ऐतिहासिक वारसा आहे. हेच मी या निमित्तानं सांगेल. या संशोधन कार्याला आणि सरांच्या पुढील संशोधन कार्याला माझ्या शुभेच्छा आहेत. या परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी शहरातील अनेक अभ्यासकांनी आवर्जून उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो आणि सरांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो.